आता आपण बनवणार आहोत बटाटा काचऱ्या. दोन छोटे छोटे बटाटे घ्यायचे, मस्त चांगल्या प्रकारे असे दोन्ही बटाटे खिसून घ्यायचे. दोन्ही बटाटे खिसून झाले की त्याच्या छोट्या छोट्या काचऱ्या बनवायच्या. दोन्ही बटाट्याच्या छोट्या छोट्या काचऱ्या बनवायच्या. मस्त चांगलं पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे धुवून घ्यायच्या. बटाट्याच्या काचऱ्या धुवून झाल्या, एक छोटा कांदा घ्यायचा. मस्त छोटा कांदा बारीक बारीक करून घ्यायचा. कांदा बारीक बारीक करून झाला, एक छोटा टोमॅटो घ्यायचा, चांगल्या प्रकारे बारीक करायचा. एक छोटा लसूण घ्यायचा, लसूण बी छोटा छोटा बारीक करून घ्यायचा. लसूण बारीक करून झाला, त्यानंतर कढई ठेवायची. कढईमध्ये थोडा तेल टाकायचा. तेल टाकला की आपला कांदा, टोमॅटो, लसूण कढईमध्ये टाकून घ्यायचा. सगळा मिक्स करायचा. आता आपण चाट मसाला, लाल मिरची, हळद, मीठ टाकून घेऊया. सगळं चांगल्या प्रकारे बॉईल होऊ देऊया. बॉईल झाला की त्यामध्ये आपल्या केलेल्या काचऱ्या सगळ्या टाकून मिक्स करून घेऊ. सगळ्या काचऱ्या मिक्स झाल्या की एका बाऊलमध्ये काढून घेऊ. झाल्या आपल्या बटाटा काचऱ्या.